पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये काल फेज वन मध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्ह्योमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता काही लोक जखमी होते त्या ॲक्सिडेंटल डेथचा उलगडा हिंजोडी पोलीस स्टेशनने केलेला आहे यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर वय चोपन्न वर्षे यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेन्झिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्याने तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे ज्या ब्लास्टमध्ये चार लोकं हे मयत झालेले आहे यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे आरोपी आ, मेडिकल कस्टडीमध्ये आहे तो इंज्युर्ड आहे त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास पोलीस करत आहोत यामध्ये व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आगपेटी आणि काही जळालेले वस्तू मिळाले काही एक्झिबिट्स फॉरेन्सिकला मिळाले आरटीओच्या इन्स्पेक्शन मध्ये कुठेही शॉर्ट सर्किट बद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे पार्ट असतात त्याबद्दल फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणि इंट्रोगेशनमध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले त्यावेळेस कळलं की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे जे बसमधून तो घेऊन जात होता रोज त्यांचे वाद होते दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता या सगळ्या सगळ्या टेस्टिमोनीवरून आमाला ले ले ले। हो फर्दर इंट्रोगेशन मध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे तपास सुरू आहे आता त्याचा प्राथमिक तीन ते चार लोकांवर जास्तीचा राग होता मध्ये ही बाब निश्चित ते बचावलेले आहेत मागे बसलेले जे चार आहेत त्यांचा मृत्यू झाला नाही ते, ते, ते आ, आ, अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे जशी इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेस होईल आणि आम्हाला फर्दर रिपोर्ट येतील त्याच्यामध्ये आम्ही ते क्लिअर करू शकतो घटनेला अंजाब म्हणजे कुठे दिला त्यांनी त्याच्या डोक्यात या घटनेला त्यांनी आकपेटी जी आहे ती वारजेला स्वतःच्या घराच्या बाजूला एक पांढपरी आहे तिथून विकत घेतली होती त्यानंतर पुणे शहरामधून हिंजवडीमध्ये आल्यानंतर फेज वनला जे तमन्ना सर्कल आहे त्यानंतर कंपनी जे अलीकडे त्याचं त्याचं म्हणण्यानुसार त्याचा जो रोष होता तो असा होता की कंपनीच्या जवळ कंपनीत किंवा कंपनीच्या जवळ सदर घातपदाचं गुन्ह्याचं कृत्य करायचं आहे आणि फेज वनमध्ये आल्यानंतर जिथं उतार आहे जिथं त्यांनी उडी मारल्यानंतर गाडी सरळ जाईल आणि वन वे आहे असं त्यांनी टोपोग्राफी बघितली आणि फेज वनच्या तमन्ना सर्कलनंतर उताराकडे जाताना त्या ठिकाणी हे त्यांनी गुन्हा केलेला आहे प्लॅनिंग बाबत अजून सखोल आमच्याकडे इन्फॉर्मेशन नाही आहे इंट्रोगेशन मध्ये आम्हाला ते समजेल की दिवाळीमध्ये त्याला पैसे बोनस दिला गेलं नव्हतं हाही राग होता ओनरचा राग होता किंवा काय म्हणजे कोणत्या रागात नाही याच त्या ओनर बद्दल राग बाबत अजून निश्चित असं काही समजलेलं नाही आहे प्राईम ऑफिसी जे लोक तो जो रोज घेऊन जात होता त्या आरोपीच जनार्दन यांचे डिस्प्यूट होते हे आम्हाला प्रायमरीली समजलेलं आहे आणि पगार जो पेंडिंग होता याबाबत आता फर्दर इन्व्हेस्टिगेशन आम्ही कंपनीच्या टीमकडून अकाउंट ब्रांच कडून करू आता तसं हा जो ज्यांना याची काय पार्श्वभूमी आहे का कोणीगारी किंवा काय नाही नाही याची पार्श्वभूमी नाही आहे का मेंटली काय आता सध्या तरी आम्हाला काय असं दिसून आलं ते व्हेरिफाय करून सांगतो ते नाही सांगितलं तर त्याने अचानक ब्रेक ब्रेक करून गाडी जी थांबवली आणि कटकनाकपेटी टाकली आग पहिला भडका नंतर खेळास तयार झाला आणि मग ही पुढची घटना सगळी झालेली आहे सर तुम्ही आहेत आणि त्यांच्या प्रकृतीबद्दल काय माहिती आहे आणखी काही सिरियस होते अशी काल माहिती सहा लोक काल रूबी हॉस्पिटलला ऍडमिट होते एक अत्यवस्त होता डीप इंजुरीज ज्याला होत्या ते सूर्य हॉस्पिटलला आहे आणि सर्व सेफ आहेत अंडर ट्रीटमेंट आहे समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईफच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा